सर्वप्रथम मी आमचे पक्षाचे वरिष्ठ नेता आदरणीय राहुलजी गांधी, आमच्या मॅडम सोनिया गांधीजी, आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि रमेश चेन्नीथलाजी, वे के सी वेणुगोपाल यांचे आभार व्यक्त करतो, ज्यांनी मला स्थानिक उमेदवाराला एक संधी दिलेली आहे. आणि मी नेहमी कालपासून सांगतो स्थानिक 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 सांगतो का, कारण पियुष गोयलजी एक उच्च हाय प्रोफाईल नेता आहेत, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांना इथे गोपाळ शेट्टी साहेब त्याचे खासदार होते, चांगले कार्य कार्य काम करणारे होते, त्यांना बाजूला करून त्यांना देण्यात आलेली आहे. आणि माझा लोकांशी कनेक्ट आहे ट्वेंटी फोर बाय सेवन, मी लोकांना रोज भेटतो. का पन्नास वेळा मी लोक एक एक गल्लीत गेलेलो आहे, एका एक लोकांना भेटलेलो, माझ्यासाठी नवीन नाही प्रचाराचा हा, तर मला त्या गोष्टीचा फायदा होईल. पियुष गोयलला म्हणजे ते बाहेरून आलेले आहेत आणि मी स्थानिक असल्यामुळे त्या मला त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल. आणि तुम्ही सांगितलं प्रचाराचे प्रमुख मुद्दे काय असणार आहे, मुद्दे तर खूप आहेत. स्थानिक मुद्दे, महागाईचा मुद्दा, माझा स्थानिक मुद्द्यामध्ये रेल्वेच्या रेल्वेच्या समस्या आहे, ट्रॅफिकच्या समस्या आहे, तिथे पर्यावरणाचा मोठा प्रश्न आहे, वन विभागाचे बरेच जागा आहे, वन विभागाचा तिकडे रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे आणि मॅनग्रोव्हसारखं ते पर्यावरणमध्ये, नंतर विभागीय क्रीडा संकुलचा प्रश्न आहे, हॉस्पिटलचा प्रश्न आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाही आहे, सरळ तिकडनं नानावटी नाहीतर हिंदुजाला यावं लागतं, असे बरेच स्थानिक प्रश्न आहे. आणि देशावरचे प्रश्न तुम्हाला माहीतच आहे, दहा वर्षापासून काय झालं, काहीच एकही काम दाखवा की चांगलं यांनी केलेलं आहे. महाग महागाई गगनाला भिडलेली आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, तुमचा महिलाचा अत्याचाराचा प्रश्न आहे, हे बरेच प्रश्न आहे. तर ह्या गोष्टी लोकांना काही नवीन नाही आहेत, तर ह्या गोष्टीवरती मी काम करून आणि ह्याच गोष्टी माझी जमेची आहेत बाजू, त्या त्या लोकांपुढे मांडून मी माझी प्रचाराची सुरुवात केलेली आहे.
अ, शक्ती प्रदर्शन करण्यासाठी कालच वर्षा गायकवाड हे काल उपस्थित झाल्या होत्या बांद्रा कलेक्टर ऑफिसला, तर तुम्ही सुद्धा शक्ती प्रदर्शन किंवा नामांकन कधी दाखल करणार आहात?
उद्या मी आता माझ्या सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून उद्या मी नामांकन पत्र भरणार आहे उद्या.
अ, तुमचे स्टार प्रचारक उद्या कोण कोण सहभागी होणार आहेत?
ते आता बघूया, आता मी बोलतोय सर्वांशी, आमचे कोण कोण येऊ शकतात, मी नंतर तुम्हाला दुपारपर्यंत त्याची माहिती देईन.
हं.